पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच काही चुका विषयी देखील आपण जाणून घेणार आहोत, ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नयेत, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. चला तर मग जाणून घेऊया की अशी कोणती कामे आहेत जी पत्नीने केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करता कामा नये. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय श्रीहरी नक्की लिहा. पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिलांनी असे झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मित्रांनो, झोप ही अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा येते. तसे तर आपल्याला सर्वांचा झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याचे सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे एक काम अवश्य करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशीरपर्यंत जागे राहणे स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशीरपर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे
त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना नियंत्रण निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टीविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचार देखील करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नामध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टीविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती आणि उन्नती देखील प्राप्त होते.